Good morning all of you. Me Ashwini Master Trading Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सो आपले सेशन फाईव्ह आता शिकून झालेले आहेत आणि आपला सेशन सिक्स जो आहे तो आहे डिमॅट. आणि सेशन सेव्हन मध्ये आपला actually fifty percent to seventy percent part आता मार्केटचा जो आहे तो आपला शिकून सगळ्याला झालेला आहे. आणि यानंतर जे आहे असणार आहे ते आहे फ्युचर अँड ऑप्शन. सो त्याच्या पहिले आपण बघणार आहोत की डिमॅट अकाउंट म्हणजे काय असतं, की जेणेकरून आपण जे आतापर्यंत शिकलो ते नेमकं कसं आपण प्रॅक्टिस करायची, याच्यासाठी आपल्याला डिमॅट अकाउंट आवश्यक असतं. मग तुम्ही जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये येता तेव्हा तुम्ही सगळं शिकल्यानंतर तुम्हाला एक अकाउंटची जरुरी असते. त्या अकाउंटला म्हटलं जातं डिमॅट अकाउंट. मग डिमॅट अकाउंट कसं ओपन करायचं याचे डिटेल्स आपण आता इन डिटेल्समध्ये पाहणार आहोत. सो आता आपण सुरुवात करूया सेशनला. मग याच्यामध्ये काय सांगितलंय? A demat account is used hold share and security on electronic form. म्हणजे पहिले काय व्हायचं की जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी करायचा तेव्हा तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये किंवा एखाद्या पेपरवरती बॉन्ड टाईप यायचं की तुम्ही एवढ्या एवढ्या कंपनीचे एवढे एवढे शेअर्स घेतलेले आहेत, असा फॉर्मेट यायचा. पण आता काय झालेलं आहे, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये आलेला आहे. सो काय होतं की तुम्ही जे शेअर्स घेता ते तुमच्या अंडर डिमॅटमध्ये कव्हर राहतात आणि डिमॅटमध्ये ते तुम्हाला दिसले जातात. म्हणजे तुम्ही जर आज एखाद्या कंपनीचे सपोज शेअर घेतले तर ते तुम्हाला आज होल्डिंगवरती दाखवतात आणि तुमचे अकाउंट लॉक होऊन जाते, पण सेकंड डेलाच ते तुमच्या होल्डिंग्समध्ये ओपन होतात. मग याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? फर्स्ट काय आहे? It eliminates the need of physical share certificate, facility buying, selling and transferring share through the electronic form. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता? बाईंग करू शकता, सेलिंग करू शकता आणि जे तुमचे शेअर्स आहेत ते तुम्ही शेअर देखील करू शकता. Then आपण पाहणार आहोत purposes of a demat account. मग डिमॅट अकाउंटचे पर्पोजेस काय आहेत? Safely store financial instrument, stocks, bonds, E T F. म्हणजे तुम्ही डिमॅट अकाउंटमध्ये काय काय करू शकता? म्हणजे तुम्ही स्टॉक्स बाय करू शकता, सेल करू शकता किंवा स्टॉक्स होल्ड करून ठेवू शकता. म्हणजे इंट्राडे करू शकता, लॉंग टर्म करू शकता आणि काय करू शकता त्याच्यामध्ये तुम्ही बॉन्ड्समध्ये पण पैसे लावू शकता, ईटीएफ्स मध्ये पण पैसे लावू शकता. एकाच डिमॅट अकाउंटमध्ये हे तुम्हाला सगळे फीचर्स पाहायला मिळतात. Then आहे enable easy and quick transaction in the stock market. मग तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता? त्याच्यामध्ये तुमचा जीपेचा आयडी असतो, जीपेला जो तुमची एक लिंक येते त्याच्यावरती तुम्ही ऍड पेमेंट केलं की लगेच तुम्हाला ऑप्शन येतो गुगल पेचा किंवा फोन पे, याच्यापैकी तुम्ही लगेच म्हणजे फास्ट ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये लगेच होते. आणि तुम्ही जेव्हा विड्रॉ मनी करता, जर तुम्ही आज टाकले बिफोर नाईन ए एम जर टाकलं तर तुम्हाला लगेच सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत पेमेंट येतं. बरं, आफ्टर जर सव्वा नऊ टू टेन ए एम मध्ये टाकलं तर तुम्हाला ते नेक्स्ट डेला पेमेंट रिसिव्ह होतं. Reduce paper work and decay in the share transfer, ensure security and accessibility. म्हणजे तुम्ही या मार्केटमध्ये काय काय करू शकता, तुम्हाला डिमॅट अकाउंटमध्ये काय काय करता येतं ह्याचे सपोज डिटेल्स आपण दिलेले आहेत. Then आपण पाहणार आहोत टाइप्स ऑफ डिमॅट अकाउंट. मग डिमॅट अकाउंटमध्ये टाइप्स असतात. मग कुठले कुठले टाइप्स असतात? रेग्युलेटरी डिमॅट अकाउंट असतं, रिपब्लिक डिमॅट अकाउंट असतं आणि नॉन रिपब्लिक डिमॅट अकाउंट असतं. Then आपण पाहणार आहोत तो.
Documents required to the open demat account. मग डिमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी सपोज आपण कुठलंही अकाउंट ओपन करतो तेव्हा आपल्याला काय लागतात? बेसिक जे आपले पॅन कार्ड, आधार कार्ड आहे तेच डॉक्युमेंट तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी देखील लागणार आहेत. सो तुम्हाला काय लागेल इथे? पॅन कार्ड लागेल, आयडेंटिटी प्रूफ लागेल, आधार कार्ड किंवा पासपोर्ट साईजचा फोटो वगैरे एखादा. Then काय लागेल? ऍड्रेस प्रूफ लागेल. ऍड्रेस प्रूफसाठी काय लागेल तुम्हाला? तुम्ही जर राहताय तो रेसिडेन्शियल ऍड्रेस तुम्हाला लागेल तिथे. बँक सेटल स्टेटमेंट, मग बँकचं स्टेटमेंट जे आहे तुम्हाला सिक्स मंथ बिफोरचं बँकचं स्टेटमेंट द्यावं लागतं. पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ द्यावा लागतो आणि कॅन्सल चेक एक द्यावा लागतो. हे काय आहे? डिमॅट ओपन करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत. Then आपण पाहणार आहोत बेनिफिट्स ऑफ डिमॅट अकाउंट. मग डिमॅट अकाउंटचे बेनिफिट काय काय आहेत? बेनिफिट्स म्हटलं तर मग काय म्हटलं जाईल? आपण जे पैसे इन्व्हेस्टमेंट करतोय ते पैसे आपल्याला आपल्या डिमॅट अकाउंटमधले रोज पाहायला मिळतात की आपण कुठल्या शेअर्समध्ये किती पैसे लावलेले आहेत आणि ते आहेत ते शेअर आपल्या अकाउंटमध्ये तेवढे आहेत, हे पण आपण पाहू शकतो. इझी ट्रान्सफर अँड सेटलमेंट म्हणजे तुम्ही काय करू शकता, ते शेअर पण इझी ट्रान्सफर करू शकता, सेल पण करू शकता, बाय पण करू शकता. हा वे तुम्ही काय करू शकता, डिमॅट थ्रू फास्ट करू शकता. फास्टेस्ट ट्रान्झॅक्शन म्हणजे पेमेंट तुम्हाला घ्यायचं असेल, ऍड करायचं असेल तरी लगेच एका सेकंदात होऊन जाईल लिंक थ्रू, अँड काढायचे असतील तरी देखील तुम्हाला पैसे ट्वेंटी फोर आवर्सच्या मध्ये मिळून जातात. Reduce paper work, automatic upgrade, lower transaction cost. आणि याच्यामध्ये काय ट्रान्झॅक्शन कॉस्ट काय तुम्हाला जास्त डिमॅटमध्ये लागली जात नाही. Then आपण पाहणार आहोत की मग आता हे डिमॅटचं वगैरे आपण ह्या सगळ्या प्रोसेसचं बघितलं की डिमॅट अकाउंट असलंच पाहिजे. डिमॅट अकाउंटमध्ये आपण सगळं करू शकतो, ईटीएफ करू शकतो, बॉन्ड्स करू शकतो आणि तुम्ही जे स्टॉक्स आहेत ते लॉंग टर्मसाठी किंवा इंट्राडेसाठी तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेडिंग देखील करू शकता. सो डिमॅट अकाउंट हे खूप खूप म्हणजे ट्रेडरसाठी आवश्यक आहे. सो मग डिमॅट अकाउंट कुठे ओपन करायचं, तर त्याच्यासाठी ब्रोकर असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर आता आपण मी पण एक पार्टनरशिप केलेली आहे ब्रोकर सोबत, तो आहे अलाइस ब्लूचा. याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकरेज पण कमी लागणार आहे आणि ब्रोकरेज कमी लागेल, इंट्राडे पण तुम्ही करू शकता याच्यामध्ये, लॉंग टर्मसाठी पण याच्यामध्ये तुम्ही शेअर्स ठेवू शकता. Then तुम्ही याच्यामध्ये ईटीएफ करू शकता, बॉन्ड्स घेऊ शकता. हे सगळं ऑल इन वन तुम्हाला एकाच अकाउंटमध्ये होईल. मग हे अलाइस ब्लूची जी लिंक आहे ती आपण इथे स्क्रीनवरती शेअर केलेली आहे. ह्याचं पार्टनरशिप मी स्वतः केलेली आहे. सो तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला डायरेक्टली कॉल शो करू शकता. आणि इथे आपण एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, जो कॉन्टॅक्ट नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून काही डिटेल्स हवे असतील तुम्हाला अलाइस ब्लूचे तर तुम्हाला मी देते. तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही त्याच्यावरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली एक नंबर टाका असेल, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करा, तुम्हाला अलाइस ब्लूच्या माझ्या टीमचा फोन येईल आणि त्यानंतर तुम्हाला जे त्यांना डिटेल्स हवे ते डिटेल्स दिल्यानंतर तुम्हाला ते डिमॅट अकाउंट ओपन करून देतील. फक्त ओपन करून नाही देणार, तर त्यापेक्षा ते फंड कसा ऍड करायचा आणि तो फंड कसा युटिलाइज करायचा, म्हणजे फर्स्ट ट्रेड करेपर्यंत ती टीम तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल. सो ज्यांना ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचे असतील त्यांनी ओपन करून घ्या, कारण की आपण नेक्स्ट सेशनमध्ये फ्युचर अँड ऑप्शन घेणार आहोत. सो माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you very much. धन्यवाद. Bye bye.